हे बघ काल आणलाय मी, कसं आहे?
हे एक नंबर आहे.
हम्म?
पहा आता तुम्ही सगळे ब्रँडेडच वस्तू वापरते. मग मग बस का पटन तो म्हणजे आज माग आटायचं नाही, एवढं लक्षात ठेवायचं.
हम्म, तीस रुपयाला आणलाय. पटन ना मला ती? आज तर मी हटणारच नाही रे बघ.
हा बिंदास डायरेक्ट. हा जे तुमच्या मनात आहे ना ते सगळं बडबडा ओकून टाकायचं डायरेक्ट.
हम्म चालन, पण तू आहे ना माझ्यासोबत?
हा द्यायचं नाही. मग काय मी कुठे जाणार आहे?
माझ्यासोबत
आणि मग नाही म्हणजे का नाही का, मला एक कारण सांगा तुम्हाला का बरं ती नाही म्हणून. हा इतके दिवस तुम्ही मागे थांबले, सांगा बरं.
तिचं नाही रे काही, पण माझीच फाटते.
अरे
आता बघ आपण किती दिवसापासून येतो नाही बसतो, पण मी कधी बोललो तिला काही नाही.
हा बरोबर. नाही नाही
हा फाटते रे तिला बोलायला, पण आहे ना आता फाटून देणार नाही मी.
चालू चालू
बघ
अजिबात फाटून द्यायची नाही, मी आहे ना तुमच्या संग. ओ मी अशा दोन चार जणांच्या सेटिंग लावून देईल मग.
तू तुझी आहे का रे कुठं सेटिंग?
मग माझ्या दोन चार तुटल्या ना.
तुटल्या तू सर काल तोंडात तुटणारच ना.
Shut up, फोकस.
हा हो
आपलं ध्येय काय त्याच्याकडे लक्ष देणार.
हा येईन ना पण ती.
ही ना म्हणजे तिला यावाच लागेल, तिचा कायमचा रुटी. हा तुम्ही दरवेळेस असं तोंड पाडून मागे जाते.
हा ते तर आहेच.
तुम्हाला एक सांगू का, ती सगळ्याला हा म्हणून बघा, पण हे चष्मा घातल्यावर जरा काका टाईप दिसते तुम्ही.
हम्म का? हा का कॅन्सर.
हा तो चष्मा तुम्हाला नाही शोभत, चष्मा कसा मला शोभतो. हे चष्मा मला शोभ है की नाही,
अयो हम्म भारी दिसतो तुला.
असंच राहते.
हम्म
तुम्ही फक्त आता भिवू नका. ती आली रे आली का मनात जे काय असून तुमच्या ते सगळं बोलून टाकायचं.
हम्म हा ते तर बोलणारच मी, ते तर बोलणारच.
हा हा कामच झालं म्हणायचं तुमचं.
आता बघ तू, मी घाबरत नसतो आज.
हा
आज घाबरत नसतो बघ.
हा
ए तू थांबून घे भाऊ, मा प्रपोज मीच मारतो, तुझ्यावर विश्वास नाही एक तर मला. तू मोकर शायनिंग मध्ये चालला, चल.
मारला असता ना मग दोन चार जण आली आली आली.
हम्म मारला असता. अरे
हा, दोन मिनिटं यांना बोलायचं.
काय हो? काय बोलायचं बोला ना.
<laughs> काय बरी आहे का तू?
बोला बोला बोला
बरे आहे ना.
हम्म आज लय भारी दिसते.
बोला बोला.
Thank you बर का.
तू डोळे किती भारी.
हा
हा
अयो हसती पण लय भारी.
thank you thank you
चाललंय चाललंय बरोबर मस्त चाललंय. अजून थोडं अजून थोडं. हा हा
कपडे तुला भारी आहे का तुझे?
thank you. हां
हम्म, हम्म. काय करते तू इकडे, कुठे जाते रोज?
ते दुकानात चालले होते.
हा का?
हां
हम्म, मला बोलायचंय तू संग.
हा हा मुद्द्याचं बोला, मुद्द्याचं बोला.
मुद्द्याच मला आहे ना
हा
हां
तू नाही का
हा तुम्ही
लय भारी दिसते आज.
बोला ना. हां कुठं?
बोलणार आहे ते त्यांना थोडस नाही का बोलतील ते.
हा
बोला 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 बोला.
मला आहे ना आज आहे ना
हा आज हा आज आज
तू केस लय भारी आहे.
शा शा केस बो- बोला बोलणार आहे ते सगळं पाटक म्हणजे मनात सगळं साठलेलं ते टाका.
हा हा.
बोला बोला.
माझ्या मनातलं साचलेलं आहे.
हा तेच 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 बोलायचं आपल्याला. हा बोला बोला. हा.
हम्म. पण उलटा होते मला.
उलट्या उलट्या नाही हो आपल्याला त्यांना मुद्द्याचं बोला ना लोक काय करू राहिली तुम्ही असं.
हम्म.
हा चौकात घालून राहिली तुम्ही.
<laughs>
बोला बोला बोला. हा
ऐक ना, तू मला मारणार तर नाही ना मी बोलल्यावर तुला काही?
नाही नाही, मी कशाला मारू, बोल ना.
खरंच ना?
नाही नाही,
घे बरं याची शपथ.
मी कशाला त्याची शपथ घेऊ?
हा ना, मा- मा- माझी कशाला शपथ घेते ना त्या, बरोबर आहे त्यांचं. हा?
बरं ते राहू दे गप.
बोला बोला बोला.
ऐका ना,
हा बोल ना.
तू आहे ना
हा
तू तू चप्पल लय भारी आहे. हा
बरं बरं राहू दे राहू दे, मी आहे ना, तुम्ही कशाला एवढं त्रास घेते नाही का, मी मी बोलतो. हा म्हणजे अ, यांना म्हणायचं हं? मला काहीच नाही बोलायचं, हे सगळे शब्द यांचे.
बोला बोला.
तुमचे ते डोळे आहे ना इतके भारी आहे ना, असं वाटतं त्याच्यात उडी मारून म्हणजे पोवा.
हम्म.
हम्म. तुमचे ते गप्पुरे गप्पुरे गाल, तुमचे ते लांब लांब केस, अग, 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 अग. एकच नंबर. म्हणजे मुळात सगळे तुम्ही ना एकच नंबर दिसत नाही का.
तुझा स्वभाव किती छान आहे रे, किती भारी बोलतो तू.
Thank you.
चल मी तुला माझं घर दाखवते, चल
खरंच
हा?
चल.
ठीक आहे, चालतंय मग.
हा? ए ए काल तोंड्या, मला माहिती होतं तू अशीच गेम करणार आहे. माझ्या आयटमला नेतो काय, तुझं कधीच चांगलं नाही होणार. बस आता तुला श्राप देतो मी, तुझ्या काळ्या तोंड्यासारखं तुला काळी काळी जरद जुलाब लागावा, तुला कोणी संडासला पाणी नाही द्यावा रे काल तोंड्या. तू एखाद्या दगडावर हागायला बसला ना, त्या खालून इंचून निघाून तुला चावावा. काल तोंड्या माझ्या आयटमला नेतो.
अयो मला हे सगळं आधी सांगायचं ना मग. हा?
सांगणार होते पण मला भीती वाटत होती, अहो म्हटले तुम्ही हा बोला त्या का नाही बोलता म्हणून नंतर.
वय वय भीती वाटत सगळ्यांना. आता एवढं चॉकलेट बॉय म्हणलो भरपूर पुरी लाईक करते ना आपल्याला. आता टेन्शन घ्यायचं नाही, आपलं जमलंय ना. हा?
हा हा
उद्याच लगेच आपण कॅफेत जाणार आणि ते कॅ ते कॉफी नसते का ती
हा
कॅपेचिनो, हा हा कॅपेचिनो, अजून ते नाही का पिझ्झा बर्गर सगळं.
हा चल.
पण नक्की खरंच हा ना
हा हा म्हंटले ना.
हा, मग काय हरकत नाही. मग बरं आपण आहे ना उद्या चांगल्या मोठ्या परवा हॉटेलला जाऊ नाही का, तुम्ही जे ऑर्डर करशाल ते खायचं आपण.
हा चालेल चालेल.
फक्त पण ते नक्की पर कन्फर्म मध्ये
हा हा कन्फर्म मध्ये हा बोलले.
ओके ना?
हा हा.
आयला, म्हणजे मला ना असं नाही का असं वाटत डायरेक्ट ताज हॉटेललाच घेऊन जा. हा? आपली पहिले डेट डायरेक्ट तिकडे ताज हॉटेल, मस्त स्पेशल नाही का एखादा असा टेबल घेऊ आपण, हा त्याच्यावरती मस्त दोघं बसून नाही का इकून तुम्ही इकून मी मस्त कॉफी नाही का, पण ते- ते नक्की पण ओके ना?
अरे बाबा खरंच हा म्हंटले.
हा नाही कसं आहे मला पण प्रश्न पडला ना नेमकी हा बगळा या कावळ्याच्या तोंडात अटकला कसा नाही का?
बरं चल मी तुला आमचं घर दाखवते मध्ये.
या असं कसं चड्ड बड्ड घर हा?
अरे नवीनच काम सुरू झालंय ना म्हणून.
काय राव, आपला बंगला होता ना तिकडे मस्त भेटला असता ना. हा?
हा जाऊ ना. चाल पहिले आहे तुला मी आमचं घर दाखवते मधून कसं आहे.
इकडे जायचं का?
हा.
हा बरं आहे मग काय.
अरे दुपारचं कोणी राहत नाही ना इथं म्हणून आणलंय तुला.
आईला मजा आ, आ, आ. बरोबर आहे मग. हा पण मी काय म्हणतो, नक्की आतमध्ये कोणी नाही ना?
काय रे? अरे कोणीच नाही राहत दुपारचं म्हणून तर घेऊन आले.
आ, मग मग मजाच आहे.
हा चल.
हा, आणि अशा टायमाला आपण मागे हटत नाही.
हा.
हम्म, हम्म. हटन तू येडा, आपण मागे हटतच नाही आपण.
हम्म.
आता चला चला, आ- आता लोड घ्यायचं नाही हा अजिबात. हा, आपलं जमलं ना, लग्न झालं का त्याच्या दुसऱ्या दिवशी लगेच जागरण गोंधळ.
अजिबात नाही. हा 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 हा.
हा, गोंधळ आहे आपल्याच ओळखीची. हा द्यायचं नाही एक. हा.
अ, हा आमचा हॉल आहे बरं का.
हा आयो हॉल आपला हॉल लय मोठा आहे बघ बंगल्याचा, लय लय मोठा आहे.
हा. हा का?
तुम्ही बेऊत ना काय, लय मजा आहे.
ए बाय इथं टॉयलेट आणि ते.
टॉयलेट थोडं बारीकच आहे आपलं, पण काय नाही आ, मी करतोय ऍडजस्ट, मला होते काय नाही एवढं.
आणि हे आमचं बेड.
हम्म.
चल भाई पुढं
हे काय पुढं कुठं?
पुढं बाय
अयो
बाय पुढं.
अ-
गिर्याला मधी इकडे
दाजी हसतो, जाता जाता माझी छेडछाड करतो.
हं. हा
त्याच्याबरोबर एक मुलगा राहतोय तो.
हे का का तोंड्या काय म्हणलाय हो?
हा. मला म्हणून तुला कॅफेत घेऊन जातो, परत लग्नाच्या दुसऱ्या दिवशीच आहे ना आपण जागरण गोंधळ घालू असं तसं लय काय काय बोलत सुटला.
हा हा हा
तो गोंधळ घालायचा किती होय रे? हा अजून काय बोलला?
अजून म्हण तुला काय ते कॅफे मध्ये जाऊन कपचिनो का काय ते काय ते पाजितो असं कर- हा.
ह्यो कॅपेचिनो पाहिजे तो.
हा.
हा कोऱ्या चहा सारखं तोंड यायचं आणि तुला कॅपेचिनो पाजू राहिले हो. हा गॉगल काढ. हा अजून काय बोलला मला सांग. बोल पटकन.
नाही,
हा बाय माया निवडीला काय म्हणला सांग.
मारा मारा.
नाही.
इकडे बाय
ऐका ऐका ऐका,
काय म्हणला? काय म्हणला?
मी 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 कुठे काय म्हटलं, मी काहीच नाही.
हे बघ हे बघ नीट सांग काय म्हणला.
अहो ज- ज- चांगलं ज- जमलं होतं. तु- तुम्हाला सांगा ना नंतर, म्हणजे आमचं चांगलं झालं का मग सांगणारच होतो तुम्हाला मी.
इकडे
काय सांगणार तू?
काय म्हणणार तुमचं?
आपलं जमलं होतं ना.
काय जमलं होतं?
ऐ, हे बघ माझं मेवण्यावर प्रेम आहे माझ्या.
अयो हा अयो
मधी मधी लुडबुड करायची नाही ना बाय.
इथंच तुला मी फाशी देईन. हा डोक्यातच घालीन कान कर.
हा इकडं. हा हे.
हा नाजरे लागत बघ माझ्या मेवणीच्या.
नाही नाही.
आणि इकडे दिसला ना तो आसपास तंगड तोडून हातात देईन तो आहे. हा अजून काय त्रास दिला का?
हा.
हा, लय त्रास देतो अहो, तुम्हाला आता सांगतो.
अरे बाबा, काय त्रास दिला? हा बाय, हात ना घालू मध्ये, ते हात ना घालू, हात ना घालू. हा नीट राहायचं नीट. इकडे इकडे जाऊ दे.
जाऊ दे मला, पुन्हा नाही, पुन्हा नाही, पुन्हा नाही.
आणि ते कोणी मित्र तुला, त्याचं नाव काय?
हं.
काय त्याचं नाव राहुल का काहीतरी आहे या.
राहुल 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 राहुल.
हा आणि त्याला पण सांगायचं हा हिचा दाजी कोण आहे ते कळलं ना?
हा हा हा
हा आणि नीट राहायचं मग.
हा हा.
हा चल निघ निघ.
हा.
हा बाय सर सर.
काय इकडेच आलेले बरं का ते घुसलेले कुठे. अयो अयो यो का बरं लंगडू राहिला?
हा. दाजी इकडे इकडे, राहुल आला, इकडे इकडे.
वाचू नाही मध्ये.
आला आला.
कोण दाजी?
चक्का.
काय कोण दाजी? कोण दाजी बोलवलं? हं?
दाजी हसतो हसतो हस बर का.
हं? अयो दाजी.